हॉरिझन साधना हायस्कूलची विजयी सलामी. डॉ घाळी फुटबॉल लीगला उत्साहात झाली सुरुवात. जागृती, गडहिंग्लज क्रिएटिव्हचे चमकदार विजय. डॉक्टर घाळी शालेय फुटबॉल लीग स्पर्धेत आज 17 वर्ष गटात न्यू होरायझन स्कूल, साधना हायस्कूल यांनी प्रतिस्पर्ध्यांचा सहज पराभव करून विजयी सलामी दिली. जागृती high school, गडहिंग्लज high school, creative स्कूलनं रंगतदार सामन्यात चमकदार विजय नोंदवले. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनतर्फे MR हायस्कूलच्या मैदानावर या स्पर्धा सुरू आहेत. या लीगचं यंदाचं 25वं वर्ष आहे. दुपारी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष सतीश घाळी यांनी फुटबॉलला किक मारून स्पर्धेचं उद्घाटन केलं. समन्वयक सक्षम तोंदले यांनी स्वागत केलं. युनायटेडचे संचालक मनीष कोले यांनी प्रास्ताविक केलं. युनायटेडचे उपाध्यक्ष सुरेश कोळकी, ॲडव्होकेट BG Bhoski, Gajendra बंदी, महेश घाळी, सुशांत घाळी, प्रशांत दड्डीकर, सचिन मगदूम उपस्थित होते. अवधूत चव्हाण यांनी आभार मानले. पहिल्या सामन्यात होरायझन स्कूलनं नवख्या VD Shinde स्कूलचा 5-0 असा मोठा पराभव केला. वल्लभ मोहितेनं 2 तर साई बणगे, वर्धन कांबळे, स्वरूप दड्डी यांनी प्रत्येकी एक गोल करून विजय साकारला. चुरशीच्या सामन्यात साधना हायस्कूलनं रिहान अत्तारच्या निर्णायक गोलच्या जोरावर MR हायस्कूलला नमून आगेकूच केली. जागृती हायस्कूलनं केदारी रेडेकर पब्लिक स्कूलवर 3-0 अशी मात केली. जागृतीच्या अमन मुल्लानं 2, वैभव सुतारनं 1 गोल करून मोलाची कामगिरी केली. क्रिएटिव्ह स्कूलनं विश्वजित बिलावरच्या महत्वपूर्ण गोलमुळं VD Shinde स्कूलला 1-0 असं हरवून पहिला विजय नोंदवला. गडहिंग्लज हायस्कूलनं विनायक गोंधळीच्या मैदानी गोलमुळं MR हायस्कूलचा पराजय केला. सागर पोवार, सूरज हनिमनाळे, प्रसाद पोवार, आर्यन दळवी, अमर गवळी यांनी पंच म्हणून काम पाहिलं.